नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज शेकडो शेतकरी हे कर्जमाफीचे अर्ज जे आहेत ते दाखल करणार आहेत. याचं कारण काय आहे? कारण महायुती सरकारने सत्तेत आल्याच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन केलं होतं की महायुती सरकारचं सरकार पुन्हा बनलं तर आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू. परंतु अशातच सरकारकडून कोणत्याही प्रकारची कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. उलट शेतकऱ्यांना कर्ज भरण्याचे आवाहन सत्तेतील बरेचसे नेते जे आहेत ते करत आहेत. अशातच आता शेतकरी जो आहे तो हतबल झालेला आहे, निराश झालेला आहे आणि आता शेतकरी वर्गामध्ये जे आहे ते असंतोषाचं वातावरण देखील निर्माण झालेलं आहे. अशातच आता शेतकरी कर्जमाफीचे जे अर्ज आहेत ते आज दाखल करणार आहेत. याच्या मागण्या काय असणार आहे, याचं नियोजन कोण करत आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. आणि या कर्जमाफीचे जे अर्ज दाखल होतील याच्यानंतर शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण लेखी स्वरूपात जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, न्यायालयीन लढाईसाठी तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांनी आपले कर्जमाफी अर्ज भरले आहेत. दुसऱ्या टप्प्यातील हे अर्ज असून शुक्रवारी म्हणजेच तीस तारखेला शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत तहसीलदारांकडे दाखल करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीदरम्यान येथील जाहिरात सभेत भाजप सत्तेत आली तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आश्वासन पाडले नसल्याचे शेतकरी संतप्त झाले असून अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान ब्रिगेडने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लढा उभारला आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपले अर्ज भरले आहेत अशा शेतकऱ्यांनी शुक्रवारी बोंडे चेंबर्स कॅनरा बँकसमोर अर्ज जमा करण्यासाठी दहा ते एक वाजेपर्यंत उपस्थित राहावे व त्यानंतर सर्व शेतकरी एकजुटीने तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारांना संबंधित अर्ज सादर करतील. हा लढा शेतकरी नेते तथा किसान ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश पोहरे यांनी हाती घेतला असून ते शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणार आहेत. हा न्यायालयीन लढा अधिक प्रभावी करण्यासाठी व आपले अर्ज दाखल करण्यासाठी तालुक्यातील शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन किसान ब्रिगेड, जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून राजू वानखडे, संजय उमक, कैलास साबळे, प्राध्यापक सुधाकर गौरखेडे, अरुण बोंडे, नंदकिशोर बबानिया, मुन्ना नाईकनवरे, प्राध्यापक प्रमोद राजंदेकर, सेवकराम लहाने, प्रकाश मालधुरे, प्रशांत कडू यांनी केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकरी वर्ग संतप्त झालेला आहे, कारण सरकारने जे शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमची सरसकट कर्जमाफी करू, त्याच्यात अजूनही कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. उलट त्यांना कर्ज भरण्याचे आवाहन हे शेतकऱ्यांना सरकारच्या मंत्र्यांकडून केले जात आहे आणि अशात आता शेतकरी वर्ग जो आहे तो हतबल झालेला आहे. कशाही प्रकारचे आंदोलनं करून आता शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यामागे शेतकरी संघटना, विरोधी पक्षनेते हे सर्व लागून आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या निर्णयाबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.